प्रांजल बाय करा. हो, आता जुजूमध्ये झोपायचं बेटा. पा दे मला एक एक पा दे. आहे की नाही? जा मम्मीकडे जा.
थांब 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 ना.
मम्मी
कर मोबाईल बंद. बाय बाय. लाईट बंद करा.
चल आपण बाहेर जरा दोन मिनिटं.
आता जुजूमध्ये झोपते प्रांजल.
हम्म.
आमचे भाऊजी बनेनवर अजून आंघोळ करायची राहिली. शाळेतून आले, अजून आंघोळ करायची बाकी आता. प्रज्वल मोबाईलमध्ये गुंग आहे सध्या. हे बघा आमचा भासा. कोर्टामध्ये कुठे लागला तू? कोर्ट क्लर्क. कोर्टामध्ये क्लरिकलचा क्लरिकलचा जॉब लागलेला आहे. हे बघा, हे आमच्या ताईचं घर आहे, खूप छान. हे बघा. काय काय दीदी? बर बर, हा गॉगल लावा मग. हा गॉगल लावा.
मग तिने मग झोक्यात टाकावं लागेल.
बर चला आता आम्ही समोर जातो.
आणि झोप येते.
हा हे घे तिचे दहा रुपये ठेव.
दे बेटा, ते मामाचं देऊन दे आपल्याला.
नाही नाही जात.
इकडे ते जायचं, त्या मामाला जायचं.
धर, जोड
दे बेटा इकडं.
चला बेटा,
चालते. चष्म्याच नको नादी लावू.
चष्मा लावला ना. चला हे बघा, हे ताईचं घर आहे आमच्या. दवाखान्यामध्ये जाण्यासाठी आता आम्ही निघलेलो आहोत. नाक कान घसा जे स्पेशलिस्ट जे डॉक्टर आहेत त्यांच्याकडे मी भुसावलमध्ये आलेलो आहे. आता माझ्या ताईच्या घरून डॉक्टरकडे जात आहे मी. इथे माझा भासा, मी आणि माझी ताई गाडीवर बसून आम्ही आता डॉक्टरकडे जाणार आहोत. नाक कान घसा जे स्पेशलिस्ट आहेत त्यांच्यासाठी, आणि जो मला एक महिना अगोदर घशामध्ये जो त्रास झाला होता उष्णतेचा, त्या त्रासाचं निवारण करण्यासाठी डॉक्टरकडे विलाज करण्यासाठी आता आलेलो आहे मी. इथनं आता थोड्याच वेळात डॉक्टरकडे जाणार मी आणि माझी ताई. हे बघा, सोबत आमची ताई आहे. डॉक्टरकडे आता आम्ही चाललो. थोड्याच वेळात माझा भासा येईल आणि गाडीवर बसून आम्ही गावामध्ये डॉक्टरकडे जाणार आहोत. हाय कर ना.
हा.
<laughs> मागणं माझा भासा आला आहे, आता गाडीवर आम्ही बसतो आणि लगेच निघणार आहोत. चला हे बघा, आता आम्ही चाललो गाडीवरनं बसून गावामध्ये. भुसावळमध्ये डॉक्टरकडे चाललोय आम्ही आता.
हा मग प्रभात कॉलनी या ठिकाणून आम्ही आता जात आहोत गांधी चौक, तिथून डॉक्टरकडे जाणार. गाडीवरनं जास्तीत जास्त पंधरा ते वीस मिनिटामध्ये दवाखान्यामध्ये आम्ही पोहोचणार आहोत. आता लगेच हा एरिया सोडल्यानंतर लगेच दवाखान्यामध्ये पोहोचणार आम्ही.
भाषे बाबा
हो मग कॅमेराला चांगला आहे याच्यामध्ये, हा कॅमेरा खूप चांगला आहे. गवळीपुरा आहे ना, भुसावळ शहरातील गवळीपुरा या परिसरातून आम्ही जात आहोत. आता बघा या ठिकाणी मच्छी मार्केट, मटन मार्केटची दुकान आहेत. या एरियामधून खूप वास आणि गंदगी आहे, तरी पण या एरियामधून जावे लागते, कारण कसं आहे या ठिकाणा या रोडवरून दवाखाना खूप जवळ पडतो म्हणून या गल्लीमधून जात आहे मी. परंतु खूप वास येत आहे या ठिकाणी, घाण वास येत आहे. काय करावं विलाज नाही, त्यासाठी जाणे फार गरजेचं आहे. हे बघा इकडे दुकान आहे मच्छी मार्केटचे. सो जावं तर लागणारच. आता रेल्वेचा दगडी पूल समोर येत आहे लगेच थोड्या वेळात. रेल्वेच्या दगडी पुलाखालून त्या ठिकाणाहून आम्हाला जावे लागणार. लोखंडी पूल, लोखंडी पूल म्हणतात त्याला. त्या लोखंडी पुलातून आता आम्ही जाणार आहोत आमची गाडी. काही दुकान आहेत या ठिकाणी, खूप गंदगी आणि वास. भारतनगर या ठिकाणचा लोखंडी पूल बघा, समोरच लोखंडी पूल आहे बघा. भुसावळ शहरातील रेल्वेचा लोखंडी पूल हे बघा, खूप मोठा. आता या ठिकाणातून आम्ही समोर जात आहोत लोखंडी पुलामधून.
श्री लक्ष्मी
व्यंकटेश मंदिर.
तुला जे होतं ते सांगतो बरोबर.
हम्म.
रात्री दाखवतो सकाळी काय होतं.
खोकला येतो, चिकट पाणी येतं. आणि
हम्म. किती दिवसापासून ते सांगतो नाही म्हणजे आज नाही
कुठे आहे डॉक्टर? समोर आहे. शहरातील मुख्य रस्त्यावरून आम्ही जात आहोत आता. मुख्य हायवे रोड आहे हा, जामनेरकडे जाणारा मेन रोड आहे. त्या रोडवरून आता आम्ही जात आहोत. खूप रहदारी आणि मार्केट एरियाचा रोड आहे हा रहदारीचा. नाटा कॉलेज हा रोडचा परिसर. आणि आज या ठिकाणचा बाजार आहे भुसावळचा. रविवार असल्यामुळे खूप बाजारची गर्दी दिसते. समोरच बघाल आता ट्रॅफिक जाम झालेली आहे या रोडवर. हे बघा तिकडे कांद्याची पोते वगैरे दिसत आहेत. ट्रॅफिकमध्ये आम्ही फसलो आहोत. बघा किती ट्रॅफिक आहे समोर. अशी गाडी ट्रॅफिकमधून जात आहे. ट्रॅफिकमधून आमची गाडी जात आहे गर्दीमधून. बघा बाजारचा आणि मार्केट एरिया आहे हा. आज बाजार नसल्यामुळे या ठिकाणी फळ विक्रेत्याचे दुकान वगैरे रोडवर दिसत आहेत सर्व. आज खूप चांगला मोठा बाजार भरतो भुसावळचा. बघा
काय आवरला
बघा हा मार्केट एरिया, भाजी मार्केट इकडे.
किती दिवसांनी यायचं काय यायचं ते सांगायचं. बाहेर गावचं येतं जरा थोडं जास्त गोळ्या दिल्या तर जरा जरा जास्त दिलं चालेल.
सगळं विचारूनच घेऊन. ओके, आम्ही या ठिकाणी उतरलेलो आहे वसंत नाक कान घसा हॉस्पिटल स्पेशलिस्ट. बघा या ठिकाणी आम्ही दवाखान्यात आलेलो आहे. नाक कान घसा नावाची नोंदणी चालू आहे माझी. किती द्यायची
किती आहे? किती
किती द्यायची?
द्यावा?
देऊन टाकू, मी देतो तुला तिकडे. दवाखान्यामध्ये आम्ही आलो आहोत आता या ठिकाणी.
फ्रेंड्स, या ठिकाणी मेडिकलमधून आता माझी ताई आहे, औषधी घेत आहे माझ्यासाठी. हे बघा, समोरच ती मेडिकल स्टोअर आहे याच दवाखान्याचं. या ठिकाणाहून औषधी घेतल्या जात आहे माझ्यासाठी. दहा दिवसाची औषधी डॉक्टर साहेबांनी दिलेली आहे आणि दहा दिवसानंतर जर काही त्रास झाला तर मग पुन्हा दाखवायला यायचं आहे या ठिकाणी, तसं काही वाटल्यास. मेडिकलमधनं औषधी वगैरे घेत आहोत आम्ही आता.
त्यांना गोळ्या दाखवते.
फ्रेंड्स, मेडिकलमध्ये औषधी घेत आहे या ठिकाणी. दहा दिवसाचा औषधीचा डोस डॉक्टर साहेबांनी दिलेला आहे आता आम्हाला आणि दहा दिवसानंतर पुन्हा जर तकलीफ झाली तर पुन्हा दाखवायला यायचं. पार्वती मेडिकल भुसावळ. फ्रेंड्स बघा, ही औषधी घेतलेली आता सहाशे अठ्ठ्याऐंशी रुपयाची औषधी झालेली आमची मेडिकलमधनं. चला चला, औषधी घेऊन आम्ही आता बाहेर आलेलो आहोत. या ठिकाणी डॉक्टर साहेबांची फी वगैरे दिलेली देऊन. हं काय आता
हजार रागेल कसा व्हिडिओ काढू गेला नाही म्हणून.
हां, कुठे प्रोजेक्ट तू विचारत होती ना, ती फीचं विचारणार होती ना?
बाय. हा हा,
सहाशे देऊन घेतली ती विचार. वसंत कान नाक घसा हॉस्पिटल भुसावळ, डॉक्टर सचिन राणे.
चला, दुर्बीण तपासलं म्हणून जायचं. हो, सोन्याच्या दुकानात.
कुठं दवाखान्याचं काम आटपून आम्ही आता
हा, चला चला चला.
घराकडे निघलो आहोत.
अग्रवाल अग्रवाल ज्वेलर्स.
अगरवाल ज्वेलर्सकडे जायचं आहे ताईला आणि आता काही खरेदी करायची आहे. <laughs> कानात बाळ्या घालायच्या. ओके, सोन्याच्या. ओके. भाजी मार्केटमध्ये खूप गर्दी आहे बघा. भुसावळ भाजी मार्केट किती गर्दी आहे या ठिकाणी, चांगलीच गर्दी होय. भाजी मार्केट एरिया ग्रुप भाजी मार्केटला बघा किती गर्दी.
कुठं जायचं आहे मम्मी?
कुठे जायचं सांगा.
सोन्याच्या दुकानात जायचं ना, अग्रवाल अग्रवाल ज्वेलर्स. चालला कोणी मग केळं बी घेऊन घेऊ ना बाईला आपल्या.
मोबाईल पाहिजा बरं.
आज जरा महागच आहे.
हा हा नाही, मोबाईल पकडे पद्धतशीर. मोबाईल म्हणलं.
आज थोडं महागच आहे ना.
सोमवार असल्यामुळं
रविवार रविवार बाजार आहे.
रविवारचा बाजार.
त्याच्यामुळे महाग आहे.
हम्म रविवारचा बाजार असल्यामुळे खूप गर्दी आहे, कारण सरकारी लोकांना बी सुट्टी राहते इथं.
हम्म.
लय लहान लहान गल्ले आहे.
काही काही देतो बायान भाजीपाला महाग आहे राहत म्हणून ते आज नाही येत. आता मी येईन ना तर मी तिकडून येताना भाजीपाला घेऊन येईन थोडं.
आपल्या इकडून जाणार इकडं स- स्वस्त आहे. बघा, या ठिकाणी भाजी मार्केट एरिया सोनार गल्ली या ठिकाणी आलेलो आहे आम्ही आणि ताईला कानातील काही दागिने वगैरे फिट करायचे आहे कानामध्ये. हां, त्या ठिकाणी ताई बोलत आहे लेडीजसोबत बघा. हम्म, भुसावळ या ठिकाणी आज बाजार आहे. बाजारचा दिवस असल्यामुळे खूप गर्दी दिसत आहे या ठिकाणी बघा रस्त्यावर. फ्रेंड्स, आम्ही भाजी मार्केटमधनं सरळ इकडे आलो आहे. ताईला बांगड्या भरायच्या होत्या, बांगडीच्या दुकानामध्ये आलो या ठिकाणी. जय दुर्गामा बँगल्स. बघा, ताई या ठिकाणी बांगड्या भरत आहे या दुकानामध्ये आणि इथनं मग लगेच आम्ही घरी जाणार आता. बघा, हे बांगडीचे दुकान, भुसावळ येथील जय दुर्गामा बँगल्स दुकान.